तुमच्यासाठी पलतं बघा, तुमचा इथं काहीतरी एक छोटासा ॲक्सिडेंट झाला होता, ते क्षण काय आठवतात, काय सांगाल?
ॲक्सिडेंट झालेला म्हणजे एकदम नाजूक परिस्थिती होती माझी खूप.
तर उंबरवेळेचा आता रविवारी मैदान झाला, इथं गाडी झाली होती. त्यानंतर मला वाटतं आता उसटण्याला पण लक्षाची गाडी झाली होती आणि आज सुद्धा गाडी किती दिवसामध्ये पलवता बाई?
हप्त्यात 3 वेळा झाले आता, 4 दिवसात 5 दिवसात 3 वेळा बैल पळाला.
मग हे बघा, या पाठीत आवर्जून म्हणजे आवडणारी पाठी, कारण लक्षाचं या पाठीला
लक्षाच्या लकी मैदान बोलला तर हाच 4 वर्षात त्याची एकही हार नाही, म्हणून त्याला आज आवर्जून आणला.
उंबरवेड्याचा
बोलो दुसऱ्या बैलाला देऊ, आज मैदान सोडा त्याने.
हा बरोबर, म्हणजे कुठेतरी एक त्याची क्षमता बघायची होती की तो गुलाल घेतोय का नाही या मैदानात.
हां,
आणि जसं आता तुम्ही बघता लगातार कंटिन्यू 3 मैदानामध्ये पळून काही त्या पलावर म्हणजे फरक जाणवतं का?
काही प्रॉब्लेम नाही होत त्याला.
मंडळी समोर तुम्ही बघू शकता चर्चेत असणारा वालिवलीकरांचा लक्ष आज पुन्हा या उंबरवेड्याच्या मैदानामध्ये चांगला गुलालाचा मानकरी झालेला आहे. आपण विचारूया. तर बघा, ज्यांच्या नावाने बैल पळतोय किंवा ज्यांच्या नावासाठी बैल पळतोय, दादा आता काही दिवस मैदानामध्ये नव्हता, दादांचा ॲक्सिडेंट झाला होता, आता दादा स्वतः हजर असतात. दादा नमस्कार.
नमस्कार.
सांगा ना आजचा जो गुलाल झाला त्याविषयी.
आज असं होतं का बेलकरपाडीचा भाजीचं नाव होता एक बैल सांगून, आणि त्याला जोड झालता बिग शॉट लक्षा गोरसाई भिवंडीचा. दोन्ही बैल एक एक बैल सांगून होता. आपण लपूनला लक्षा निघाला आणि तिकडं उंबरड्याचा सावल्या निघाला. अशी गाडी झाली.
अशी गाडी झाली, कशी झाली गाडी, काय सांगाल, अंतर किती झाला?
अंतरात मारली गाडी,
बरोबर, 2 चकड्यांचा अंतर झाला.
2-2.5 चकड्याचा अंतर झाला.
बरोबर. आता गाडी जशी त्या बाजीची जमलेली, मग पैऱ्याचं नियोजन कसं काय झालं, त्याही फोन केला होता
त्यांनी या 2 महिन्यापासून फोन करत होते मला. आज बैल खाली होता, दुसरी आपली ती गाडी पळते ती आज नव्हता तो बैल येणार, म्हणून त्यांना आज बैल दिला आम्ही लपूनला, फडगावांचा रायफल.
पडगेकरांचा रायफल. बरोबर. आणि मला बरोबर, मला वाटतं उंबरवेळेचा आता रविवारी मैदान झाला, इथं गाडी झाली होती.
तो आरामावर होता.
त्यानंतर मला वाटतं आता उसटण्याला पण लक्षाची गाडी झाली होती आणि आज सुद्धा गाडी किती दिवसामध्ये पळवता बाई?
हप्त्यात 3 वेळा झाले आता, 4 दिवसात 5 दिवसात 3 वेळा बैल पळाला.
मग एक एक फेऱ्याला पळते गाडी?
हा, एक एकच पळायला पळाला. आता 1-2 शर्ती होतच नाही ना, कारण गर्दी होते तेवढी.
नाही होत 2 शर्यती. आणि आज ड्रायव्हर कोण बसवला?
आज पंकजही नव्हता आणि कुणालही नव्हता, मग गिरीश ड्रायव्हर गोरल्याचा बसलेला.
म्हणजे कुठेतरी आज त्याला पण संधी भेटली.
आता मागे त्यांनी अकल्या गेल्या वर्षी लक्षात 2-3 वेळा, आज त्याला बसवलं. मग पंकज आज आला नव्हता आणि कुणाल पण त्याच्या स्वतःची गाडी होती, त्यामुळे कुणाल पण बसला नाही गाडीवर.
बरोबर. आता बाजीला जसं बैल दिला बघा, कुठंतरी एक आपला टॉपचा नंदी असताना ना आपण एक म्हणजे 2 नंबर किंवा 3 नंबर आपण सर कंपॅरिझन नाही करीत, पण ती बैला उजेरात येतात अशा बैलामध्ये दिल्यानंतर.
ते आमचे मित्रच आहेत महेंद्र शेठ तामाणे, आपल्या बाहेरात गेल्या वर्षी 2-3 वेळा बाजी पळालेला आहे, त्यामुळे त्याला दिला बैल आपण.
आणि त्यावेळेला पण दोन्ही गुलाला झालेले आहेत, म्हणजे गुलालाचीच गाडी आहे.
हां, त्यावेळेला दोन्ही तिन्ही गुलालाचीच गाडी पण.
आणि लक्षाचं ना या पाठीला वैशिष्ट्य आहे. आता आपण मागं बाईट करली कुठेतरी बघा, या पाठीत आवर्जून म्हणजे आवडणारी पाठी, कारण लक्षाचं या पाठीला
लक्षाच्या लकी मैदान बोलला तर हाच 4 वर्षात त्याची एकही हार नाही, म्हणून त्याला आज आवर्जून आणला, बोलो दुसऱ्या बैलाला देऊ, आज मैदान सोडा त्याने.
उंबरवेड्याचा हां बरोबर, म्हणजे कुठेतरी एक त्याची क्षमता बघायची होती की तो गुलाल घेतोय का नाही या मैदानाला.
हां, या मैदानात तो 100% गुलाल घेतोच म्हणजे घेतोच, हा वैशिष्ट्य आहे त्याचा इथं.
घेतोच, बरोबर आहे. आता जी गाडी पळते तुमची बघा, अतिशय चर्चा चालू आहे गाडीची, रायफल आणि पक्षा, जी जुलून आली ती पण खूप चांगली झाली. आज त्याही कुठेतरी विश्रांती घेतलेली आहे, काय सांगाल?
आज त्याला पण आराम नव्हता बरेच दिवस, त्यामुळे त्याने आज विश्रांती घेतली. आता याला पण आम्ही विश्रांती ठेवणार आहे, 4-5 दिवस याला पण बसून ठेवणार आहे. आता
आता याची पुढची 4-5 दिवस थांबणार आहे, बरोबर.
बसून राहील, थांबणार आहे,
आणि जसं आता तुम्ही बघता लगातार कंटिन्यू 3 मैदानामध्ये पळून काही त्या पलावर म्हणजे फरक जाणवतं का?
काही प्रॉब्लेम नाही होत त्याला, काहीच जाणवत नाही,
काही जाणवतं का फरक? काहीच नाही ना, म्हणजे जिद्दीचा बैल आहे,
जिद्दीच्या बैल. आणि मागे जरी गाडी असली तर ओव्हरटॅक करणार ही 100% गॅरंटी.
बरोबर आहे. आणि मला वाटतं आता काही तुमची उसडण्याला पण एक गाडी झाली बघा, ते
तर 4 चकडा गाडी मागवती उसटण्याला, बैल सुटला नव्हता हातातून त्यांनी, आणि याचा कासरा शिंगामध्ये अडकलेला, तर त्या 4 चकडा गाडी टाकून गेलेली, तेवढा ओव्हरटेक करून अर्ध्या चकड्यात गाडी मारली सुतावर बैलाने. एवढा जिद्दी बैल आहे तो,
बघा कुठेतरी एक गाडा मालकाला अभिमान असतं की दावणीला चांगला बैल घडावा आणि तो घडलाय तुमच्या दावणीला. आता खूप साऱ्या मागण्या पण होत्या पैऱ्यांच्या, एखाद्या कुठल्या गाडा मालकाची मागणी आली का विकायचं, आता तुम्ही सांगितलं विकणार तर नाही, बरोबर आहे.
विकायचा नाही आता.
आणि तुमच्यासाठी पळतं बघा, तुमचा इथं काहीतरी एक छोटासा ॲक्सिडेंट झाला होता, ते क्षण काय आठवतात, काय सांगाल?
ॲक्सिडेंट झालेला म्हणजे एकदम नाजूक परिस्थिती होती माझी, खूप मार लागलेला माझ्या. 10 दिवस तर मी ॲडमिटच होतो आणि 1-1.5 महिना झोपूनच होतो. आत्ता मी 2 महिन्यातून आत्ता बाहेर निघाला, 2 अड्डे झाले यायला लागलो. अजून मी बैलाला सोडायला जात नाही, फक्त जागेवरच थांबतो,
बरोबर, म्हणजे थोडक्यात सांगा ना काय झाला होता.
त्याची सुट्टी मीच करतो. पण आता माझ्या मार लागल्यामुळे मी त्याला सोडायला जात नाही, आता पोरं सोडतात.
बरोबर आहे, म्हणजे कुठेतरी एक तो पण प्रार्थना करीत होता की माझा मालक लवकर बरा व्हावा आणि कुठेतरी मला पण ते दाखवायचं आहे त्यांना गुलाला घेऊन.
आणि तो जिद्दीच आहे माझ्यासाठी, म्हणजे माझा आमचा जीवच येतो एक प्रकारचा, आमच्या घराचा तो सदस्यच एक प्रकारचा. त्यांनी म्हणजे तो न विसरणारा बैल आहे आमच्या घराचं नाव. आता एवढी बैल झाली पण असा बैल होणार नाही आमच्या दावणीला तरी, कितीतरी बैल भारी झाली तरी लक्षासारखा बैल होणार नाहीये आमच्या दावणीला.
नाही होणार, बरोबर आहे. आणि मागे एक गाडी पळायची बघा तुमची कंटिन्यू गाडी पळायची सुंदर आणि लक्ष, आता ती गाडी का नाही पळत, म्हणजे ती कधी पळेल गाडी, असं काय वाटतं?
सुंदर आणि लक्ष ते काही कारणास्तव होतं काहीतरी, पण ती गाडी पळू शकते भविष्यात, पळू शकते.
भविष्यात पळू शकते, कारण त्या गाडीचं पण खूप सारे फॅन आहेत.
ती गाडी तर हरतच नव्हती, 5-6 महिने तीच गाडी पळत होती, त्या गाडीला हरच नव्हती. तर ती गाडी भविष्यात कधीही पळू शकते.
बरोबर आहे.
हा तोही आमच्या गावचाच बैल आहे,
आणि कुठेतरी आता बघा तो पण मोठ्या मोठ्या नामांकित बैलामध्ये पळतोय.
मोठ्या मोठ्या बैलात पळतोय.
आता तशी आता तुमचं काय म्हणजे असं म्हणणं आहे का आम्हाला एखादं म्हणजे कुठं राहिला असेल हा बैल का याच्यामध्ये पळायचा असा?
नाही असं काही नाही, आपलं असं नियोजन आहे की ज्या बैलात पळतो त्याच बैलात मी कंटिन्यू बैल ठेवतो, मी पहिले तोडत नाही सारखा. आज रायफल आरामावर होता म्हणून याला बैल दिला, आता कंटिन्यू रायफल आणि हीच गाडी पळणार आहे.
बरोबर आहे.
आता जो रायफल आहे काय बोलाल त्याच्याविषयी?
रायफल तर काय खासदार केसरी भिवंडीचा एक नंबरचा मानकरी आहे तो. पब्लिकचा विचार झालाय आता, त्या बैलाला काय नाव ठेवण्याची जागाच नाही.
बाजीविषयी काय दोन शब्द बोलाल?
बाजी पब्लिकनी दोन्ही खांदी कडेने पळतो, तोही चांगला बैल आहे. पण मग असं आहे, आमच्या रायफल आणि ही गाडी जुळलेली गाडी आहे, वापस तीच गाडी पळणार आता पुढच्या अड्ड्यापासून.
बरोबर. आणि काही काहींचा फोन येतात, आता तुम्ही सांगितलं पैरे तोडत नाही, अचानक आता समजा आज बाजी रायफल नव्हता आला म्हणून बाजीला दिला, तसा कुठल्या वेळेला अजून रायफल नसला तर दुसरं.
हा देऊ शकतो. ज्या दिवशी बैल खाली असतात त्या दिवशी आपण आपल्या ज्या मित्रमंडळी त्यांना बैल देणार नाही. ज्या दिवशी बैल खाली असतात त्या दिवशी त्यांना देणार.
बरोबर, म्हणजे कुठेतरी प्रत्येकाला संधी मिळेल.
हा,
आता किती वर्ष झाली कंटिन्यू बोलतो आपण बाईट कारली, एकदा पुन्हा एकदा सांगा ना.
4 वर्ष झाले पळतो आणि आता 5वी सीझन चालू झाली.
पाचवी सीझन.
आदातमध्ये घेतलेला त्याला मी, आदात असताना घेतला
हा, दादानी बाईटमध्ये सांगले होतं कुठेतरी मानेरे गावचा होता बैल,
आणि दोघा मिळून होता तो. तेव्हा फक्त 1.25 वर्षाचा होता घेतला तेव्हा, 1.25 ते 1.5 वर्षाच्या आत असेल.
आदातच होता.
हा, आदातच होता. तिथून बैल आपल्याकडेच पळतोय.
आता 4 वर्षे 5 वर्षे झाली सांभाळणी करतात, बघा जीव लागतोय आपला.
आणि तो असा माझ्या हातावर आहे ना, मला मारणार पण नाही, काय नाही. आवाज दिला तर मागे सरकतो, बाकी सर्वांना मारतो पण मला काय नाही करत. मी एक कासरावर त्याला कुठं मग फिरवतो न टाप घालता, एवढा गुन्हे येतो माझ्यावर, लय जीव आहे त्याचा, मला कधी मारणार नाही काय नाही.
बरोबर. आणि बरेचसे ड्रायव्हर आहेत ना, त्यांना पण असं वाटतं की आम्हाला लक्षाची गाडी कधी मिळेल पलवायला.
पंकज आणि कुणाल म्हणजे लक्षाचे फेवरेट ड्रायव्हर आहेत, त्यांच्या हातावर खूप पळतो दोन्ही ड्रायव्हरांच्या. जास्त करून 80% ते दोघं हाकलतात, कधी नसले तर मग दुसरा ड्रायव्हर बसवतो आम्ही, पंकज किंवा कुणाल, हेच दोघं ड्रायव्हर हाकलतात त्याला.
बरोबर बरोबर. आता या पाठीचं तुम्ही सांगितलं एकही पराभव झाला, कुठेतरी कायम गोलालाच असतं. पाठीसाठी शुभेच्छा काय द्याल तुम्ही?
फाटी एक नंबर फाटी आहे, लांब फाटी आहे आणि पल्ला पण खूप चांगला आहे, मैदानी खूप चांगला आहे. त्या फाटीला नाव ठेवण्याची जागाच नाही, मला आवडती फाटी आमची.
बरोबर. कधी असं आता मैदानं होतात मुंबईला बघा, बरेचसे गाड्या मला रिटर्न जातात, कधी तुमच्यासोबत झालंय का बिना खेळताना जावा लागला?
हो, रिटर्न जातो, गेलो 2-3 वेळा, पण यावर्षी गेलो आम्ही रिटर्न. आज सुंदर लक्षाची गाडी पण 2-3 अड्डे रिटर्न गेलेली आमची, असं होतो कधी कधी.
बरोबर. कारण कुठेतरी बघा प्रत्येकाला खेळण्याची संधी मिळाली पाहिजे.
हां, आणि कधी गर्दी, आता गर्दी खूप असते ना आणि अंधार लवकर होतो.
अंधार लवकर होतो. आणि आज किती वाजता गाडी झाली आपली?
गाडी जर आज लवकर 3ला झाली, लवकर जमलेली गाडी होती ना, 3 वाजता गाडी झाली.
बरोबर. आणि आज मला वाटतं मैदानामध्ये गर्दी पण कमी आहे, 3 मैदानं आहेत ना आज.
आज गर्दी पण खूप कमी आहे, 3 मैदान आहेत.
बरोबर आहे. चला आता खरोखर चांगला पलतो बैल, असं तुम्ही कायम गोलात राहा. तुमचा खूप मोठा आजार बघा, त्याच्या आशीर्वादाने कुठेतरी तुम्ही पण बरं झालं, तुमच्यासाठी तो पलतोय, तुम्ही त्याच्यासाठी मेहनत घेतात, असंच कायम करा आणि त्याला कायम उजेडातच ठेवा.
पळतोय.
धन्यवाद.
धन्यवाद.